नमस्कार, MahaMTB मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज दिनांक 17 मे रोजी छत्रपती शिवाजी महाराज पार्कवर पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची सभा आयोजित करण्यात आलेली आहे आणि महायुतीच्या सभेला लोकांचा प्रचंड असा प्रतिसाद आपल्याला दिसत आहे. जर तुम्ही बघितलं तर हा दादरचा छत्रपती शिवाजी महाराज पार्कचा संपूर्ण परिसर मोदीमय झालेला आहे आणि कुठेतरी मुंबईमध्ये सर्वत्र मोदी मॅजिक पाहायला मिळते. तरी हीच मोदी मॅजिक येत्या काळामध्ये मतदानाच्या पेटीतून सुद्धा दिसेल असा लोकांचा बोलण्याचा कल आहे आणि म्हणूनच आपण आज लोकांशी इथे बातचीत करणार आहोत. पंतप्रधान मोदींनी यावेळी मोदी गॅरंटी सांगितली आणि 400 पारचा नारा दिलाय, तुम्हाला काय वाटतं?
100% 400 पार होणारच आणि महाराष्ट्रामध्ये पण महायुतीचंच सरकार येईल. आणि खरं तर सांगायचं 370 कलम हटवलेलं आहे, हे रस्त्यांचं विकास कार्य आपण बघत आहात आणि त्या 3 तलाकचा कायदा बनवलेला आहे आणि अशा असंख्य कामं मोदींनी केलेली आहेत, म्हणून तीच गॅरंटी आहे मोदींची. आणि आता आपण बघत आहात काश्मीरमध्ये काय स्थिती आहे आणि पहिला काय होती, आणि त्याचबरोबर आजचा जो डिजिटल इंडिया आहे त्यामध्ये युवा पिढीला भरपूर रोजगार मिळणार आहे त्या माध्यमातून, आणि त्याच्या जोरावरच, युवांच्या जोरावरच 400 पार होणार.
राज ठाकरे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी एकाच मंचावर येत आहे, काय आपली प्रतिक्रिया काय आहे त्याबद्दल?
जोही कोणता नेता असेल तो विकासाच्या आणि गॅरंटीच्या जोरावरच आणि देशासाठी जोडला जातो आणि त्याच्या कारणामुळेच दोघं एका मंचावर येत आहेत.
मुंबईत महायुतीसाठी काय वातावरण आहे, तुम्हाला काय वाटतं?
100% पॉझिटिव्हच वातावरण आहे, सर्वच्या सर्व सीट येणार इथे.
काय वाटतंय, पंतप्रधान मोदींनी यावेळी सांगितलंय की 400 पारचा नारा दिलाय, काय वाटतंय तुम्हाला?
400 पार होणार आणि आम्ही देशहितासाठीच मतं टाकणार.
पंतप्रधान मोदींनी काही दिवसांपूर्वी भगवान प्रभू श्रीरामाच्या मंदिराचं प्राणप्रतिष्ठा केली आणि आता तुम्हाला काय वाटतंय, जो राम को लाए आप भी उन्हें लाएंगे क्या?
मी स्वतः कारसेवक गेलो 2001 2003ला मी स्वतः कारसेवक होतो आणि जेव्हा मंदिर बनलं तेव्हा मी दर्शनाला स्वतः गेलेलो.
मुंबईत मोदीमय वातावरण झालंय, तुम्हाला काय वाटतंय?
सगळीकडे मोदीमय आहे. देशहितासाठी सगळे लोक उतरणार आहेत. देशहितासाठी आपला देश तिसऱ्या स्थानावर नेलाय, पाचव्या स्थानावर नेलाय, तिसऱ्या स्थानावर नेतील सर मोदी सर.
मला सांगा, आता पंतप्रधान नरेंद्र मोदींची सभा छत्रपती शिवाजी महाराज पार्कवर होते आणि काय वाटतंय, कसा लोकांचा प्रतिसाद आहे आणि आपला सगळ्यांचा इथे कसा प्रतिसाद आहे?
आतापर्यंत मी तुम्हाला एकच वाक्य सांगू शकतो की ही जी सभा आहे ती ऐतिहासिक सभा होणार आहे. याच्या आधी अशी कधीच सभा एवढी मोठी प्रमाणात झाली नव्हती. त्याचं कारण असं आहे, महायुतीच्या घटक पक्षांमध्ये राजसाहेबांनी जेव्हा एंट्री केली त्याच्यानंतर स्वतः राष्ट्रवादी पक्षाची लोक, RPI या सगळ्यांचा मोठा समुदाय यावेळेस शिवतीर्थावर छत्रपती शिवाजी महाराज पार्कवरती एकत्रित होतोय. हे आपल्यासाठी महत्त्वाचं आहे.
कसं काय वाटतंय, 400 पार होईल का?
400 पार यावेळेस नक्की होणार आहे आणि आम्ही 400 पार करून दाखवू. सगळे फुल 400 पार होणार यावेळी.